आज सक्रिय झालेलं श्रीमंत पाटील उच्च उमेदवार असणार आहात का काय आपल्या माध्यमातून एकच सांगेल की शेवटी शिवसेना उद्धवबासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जेव्हा सुरुवात केली मान्य शिवजी जबाबदारी दिल्यानंतर त्याच्या अगोदर एक निदर्शक होता एकशे करण्यासाठी खूप मोठा पोकोळी शहराचा इतिहास आपण त्या ठिकाणी पुसला गेला आणि नगर नगरपालिकेमध्ये कधी नव्हे ते एकच्या अकरा नगरसे त्या ठिकाणी शहर ठिकाणी जाऊ त्यानंतर आपण ते यशस्वी झालो निवडून आण त्यानंतर विधानसभा राहिली विधानसभेला देखील आपण प्रामाणिकपणे त्या उद्यासाठी मी शोधतो दोन हजार एकोणीसला त्यावेळेस पक्षसृष्टीने निर्णय घेतला शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेले त्यावेळेचे विद्यमान सदस्य त्यांना पुन्हा एकदा पक्षात येऊन उमेदवारी दिली ती पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हा आम्ही मान्य केला आणि त्या उमेदवारचा प्रामाणिकपणे काम करून माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त मात्र निर्णय घेण्याचं काम प्रामाणिकपणे हे शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे धोकून देतो शब्द सरप्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपण प्रचंड असं मागता ते आपण पाहिलं दहा एक तर दीड आपण त्या ठिकाणी सर्वाधिक दीड त्या ठिकाणी आपण करून दिलं त्यानंतर मधल्या टायमामध्ये लोकसभेचं आता जे निवडणूक झाली त्यामध्ये देखील आपण पाहिलं असेल तर मी धारांगी पाटलांबरोबर ज्या पद्धतीने वीस वर्ष सतर माडा समाज म्हणून जो काम करतोय आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आज काही समाजी काम करत होते माझं योगदान आपण पाहिलं असेल हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी मराठा क्रांती मोर्चा असेल समोर या चकरमाठा समाजा मी राज्याचा समन्वय घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्या त्या ठिकाणी मी स्वतः फिरतो आणि आपल्या ह्या मतदारसंघामध्ये देखील रायगड जिल्ह्याच्या वतीने परिसरातली छकरमाठा समाजाची सभा झाली ती सभा यशस्वी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी मी यशस्वी झालो सर एकीकडं बोललं जातं आहे की मनोज दरांजे पाटील यांनी जर मराठा समाजाचं जर उमेदवार उभे केले तर एकीकडे एक चर्चा केली जाते दोन्ही तालुक्यामध्ये की तुम्ही उत्सुक आहात मराठा समाजामधून मग दोन्हीकडे अपेक्षा ठेवता हे कसं वाटतं तुम्हाला काय सांगतो बरं गुरुज तुम्हाला एकदा ज्या माध्यमातून सांगेल की आपण ह्या मी मागितलं नाही परंतु मला महाराष्ट्र बांधवांची आपण मध्ये दोन्ही तालुक्यात कर्ज ठराव सर्व बांधवांची असेल आमच्या जिल्हा समन्वयची असेल त्या ठिकाणी त्यांनी सर्वांनी सांगितलं सर्वांना म्हणते की आपण या ठिकाणी भाऊ ही निवडणूक लढवावी परंतु धारंगी पाटलांचा जो करतो या ठिकाणी कुठलाही आदेश लोक लोकशाही त्यांनी सांगितलं परंतु कुठेही निवडणूक लढवली नाही विषय निवडणूक लढवण्यासाठी मी कधी काम केलेलं नाही ती त्या माझ्या सर्वसामान्य बांधवांची इच्छा आहे तश्वी पाटील ही विधानसभा लढवली परंतु मी कुठे गुन्हा मागितली आपण तपासून बघा मी कुठं समाजाच्या कुठल्याही मिळते का माझ्या कुठला कमेंट्स नसते परंतु ती बांधवांची इच्छा आहे तर भाऊनी ह्या ठिकाणी ही निवडणूक आपल्या संगण मना समाजाच्या माध्यमातून लढवावी परंतु मी ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलो आज हे शिवबंधन माझ्या हातामध्ये आहे मी त्या पक्षाच्या स्टेजवरती मला डाऊन मी समाजाचं काम मी पूर्ण झोकून देऊ शकत नाही म्हणून पादांचा राजीनामा देण्यासाठी सन्मान्य या मतदारसंघाचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माझे आमदार मनोहर ढोईर यांच्याकडे मी ते राजीनामा घेऊन गेलो होतो परंतु त्यांनी तो राजीनामा माझा स्वीकारला नाही म्हणजे मी तो काही त्यांच्याकडे राजीनामा त्यांनी स्वीकारलं नाही नंतर मी बबनदा बेड ह्या जिल्ह्याचे सा माझे जिल्हा प्रमुख आणि साताघाट त्यांच्याकडे दे देखील गेलो त्यांनी देखील सांगितलं की तुला जर कामच करायचं तर आम्ही देखील ज्या वेळ असत त्या सगळे समिती असत तो काम होतो काम कर परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही तर माझ्याकडे दोन पदे आहेत एक शिक्षणा हकोळी शहराचं प्रमुख पद आहे आणि जर खाऊ सभा मतदारसंघाचं प्रमुख पद आहे संपर्भूमी आहे त्यामुळं मी पक्षाला अडचणी आणणार नाही पक्षाला शेवटी पदाधिकारी म्हणतो ते काम काम म्हणतो तर मी पक्षकडून जाणार नाही परंतु मला वेळ तुला जेवढं काम करेल तर काम कर परंतु आम्ही तुझा राजीनामा स्वीकारणार नाही की त्यांनी राजीनामा घेतला सुद्धा नाही तर त्याला तुम्ही विचारू शकताय परंतु काही मागण तुम्ही म्हणणं आहे की आता तेरा तारखेपर्यंत जाणार काही तर तो अल्टिमेटम होता समाजासाठीचा होता तो आता झालेला आहे संपलेला आहे काम करण्याची जी आम्हाला जी काय हे होती ऊर्जा होती समाजासाठी ते नाही ते आता कुठलाही आम्ही मोर्चा आंदोलनं करू दिली त्या ठिकाणी जर के पटलांचं म्हणणं झालं की आता आपण त्या ह्या ठिकाणी दणकून पाण्यातील कोणाला निवडून आता आपण ठरू ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर मला शेवटी ज्या पक्षामध्ये काम करू त्या आता मला तो तर पुरवण देता आला पाहिजे त्या पक्षासाठी म्हणून मी पुन्हा एकदा दोमांनी सक्रिय झालो मी सक्रिय होतो लोकसभेला देखील आपण पाहिलं असेल मला व्यासपीठावर मी गेलो असेल परंतु जाहीर पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे लोकसभा मतदारसंघात नव्हे परंतु मी ज्या ठिकाणी क्षेत्रात काम करतो त्या ठिकाणी स सर्व सगळ्यामधा समाज बांधांची मिटिंग घेऊन हो। मग कर्जत खालापूर असेल उरण असेल ना पर्वेल असेल त्या सर्वांची मिटिंग या हो ठिकाणी आम्ही सर्वांनी मते समाज मान्यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला एक मुखान जर का ह्यांना दर कोण पाडायचं तर निवडून कोण होऊ शकतो अशा पद्धतीने निर्णय झाला तर आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी एक प्रकारे समाधानी घेतला आणि त्या त्याचा पूर्णपणे तंतुंत पालन करून मी असेल आणि मला संपूर्ण सगळे मला सांगत असेल त्यांनी आपल्याला दाखवून दिलंय का अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये जरी लिडिंग नसेल तर कर्जत खालावपूरमध्ये सर्वाधिक पाताधिका देण्याचं काम या सक्कर माळा समाज बाजूलांनी या ठिकाणी केलं आहे मग मुस्लिम गावांचा फॅक्टर चालला या ठिकाणी या ठिकाणी मुस्लिम समाजांनी या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान दिले परंतु म्हणजे असं नको व्हायला का बाबा मग त्यांचा फॅक्टर चालला नाही का मी म्हणणार नाही शंभर टक्के चालला पण मुस्लिम माणसाची गावं वर्गाचा जी मराठा समाजाची गावं आहेत त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सकरलमाडा समाजांनी उद्योग वाघरेपटील म्हणजे महाविकास आघाडीला प्राधान्य दिलं आहे याचंच कारण काय का महाविकास महायुतीला त्या ठिकाणी पाळायचं होतं दमकून पाळायचं होतं हा अजय जाणगे पाटलाचा असताना आम्ही या ठिकाणी सामान बांधवांना मीटिंग घेऊन हा त्या ठिकाणी निर्णय घेतला परंतु आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी उन्हाच्या सक्रिय होत असताना आता ती लढाई जवळ झालेली आहे म्हणून ह्या मी पक्षासाठी या ठिकाणी जेवढा वेळ देता येईल तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करता काहीला प्रश्न आपण विचारलो त्याला तिकडं बदल देत नाही का आपण पुन्हा मग इकडं इच्छुक राहणार का मी दिवशी इच्छुक होतो त्याच्या आधी होतो हनुमेशे पिंगलेला तिकडे आपली लढवल्यानंतर हनुमाशेट कुंडल्यांना निवडणूक उडणारी दिली आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे तुम्ही तपासा त्यावेळे की फुटबॉलमध्ये मत तिथे एक नंबरचं होतं उमेदवार म्हणून शिवसेनेचा त्यानंतर शेतकरी कामगार पक्षामधून निवडून नंतर शिवसेनेमध्ये आलेलं म्हणजे तरुण आहे त्याला दिले एक नंबर तर मात्र तिथे शहरामध्ये त्या ठिकाणी दिलं मी खोकरी शहर असं म्हणून मी काय म्हणते तर मी त्यावेळेस शहराचा शेअर फॉर्म उडतो आणि मग शेअर फॉर्म असल्यानंतर माझं सत्ता पाचवी त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थिती असतील नगरशिव असतील आणि त्या ठिकाणी केला गेला त्याच्यानंतर मला पक्ष नेतृत्वानी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली ती मी त्या ठिकाणी तन मन झाल्याने त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला मग ते आमच्या ठिकाणी आपले ग्रामपंचायत असतील निंबोडासारखी ग्रामपंचायत असतील तालुक्यासारखी नगरपंचायत असेल त्या ठिकाणी आम्हाला जेवढे नगरपालिका असतील त्या ठिकाणच्या ज्या जेती असतील त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जाऊन उमेदवार कसा निवडीसाठी आम्ही प्रामाणिकपणे काम केला परंतु आज आपल्या माध्यमातून एकच मी आव्हान करून माझ्या समाजबांधवांना आणि माझ्या पक्षाच्या सर्व नेतृत्वाला किंवा माझ्या शिवसैनिकांना त्या सुनील भाऊ हे कुठेही हे शिवबंधन सोडून दिलेलं नाही हे पादाचा राजीनामा दिला होता तो देखील आपल्या पक्ष नेतृत्वाने जिल्हा प्रमुखाने आणि आदरणीय नेते म्हणजे स्वीकारला नाही मी दिलेला राजीनामा त्यांनी घेतला सुद्धा नाही काहीला प्रश्न असा की पुन्हा एकदा मी माझं पूर्ण वेळ माझ्या पक्षासाठी एवढं मला देता येईल मी ढोकून देऊन काम करणार तो उमेदवार